नमस्कार, आज आपण संकष्ट चतुर्थी विशेष तळणीचे मोदक पाहणार आहोत. तुम्ही आवाजही पाहू शकता आणि मोदक आतून किती सॉफ्ट आणि ज्युसी बनलेला आहे हे पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर कढईमध्ये सुरुवातीला 2 चमचे तूप गरम करून घेतलेले आहे. तुपामध्ये एक मोठी वाटी भरून डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि हा आपल्याला तुपामध्ये 1 ते 1.5 मिनिट असं बारीक गॅसवर परतून घ्यायचा आहे. त्याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे हे पहा. आणि वरून इथे मी अर्धे वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ किसून घ्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे लगेच वितळतो गूळ. हा गूळ आपल्याला 1 मिनिटभर छान एकजीव करून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये 4 चमचे दूध टाकून घ्यायचं आहे हे पहा. आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे काय होतं, ओलावा निर्माण होतो आणि गूळ आपला लगेच वितळतो. ओल्या नारळामध्ये कसं अंगचाच ओलावा जास्त असतो, त्यामुळे लगेच गूळ वितळला जातो. हे पहा, छान एकजीव करून घेऊयात. आणि आता गूळ वितळला की वरून इथे मी 3 ते 4 थेंब व्हॅनिला एसेन्स टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही इथे वेलची पुडी टाकू शकता. छान एकजीव करून घेऊयात आणि वरून इथे काजू आणि बदामाचे काप टाकून घेत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. छान एकजीव करून घेऊयात. गूळ वितळला की आपल्याला जास्त वेळ नाही परतायचं, नाहीतर सारण आपलं असं कडक बनलं जातं. हे पहा, आता आपण हे बाजूला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आणि इथे मी आता 1 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. थोडंसं चवीनुसार मीठ, छान एकजीव करून घेऊयात. 2 चमचे तूप मी छान कडकडीत गरम करून घेतलेले आहे, ते टाकून घेऊयात. याऐवजी तुम्ही तेलही टाकू शकता. आणि गरम असताना असं चमच्याने छान मिक्स करून घेऊयात. आणि नंतर थोडंसं थंड झालं की हाताने आपल्याला पीठ आणि तूप छान असं चोळून घ्यायचं आहे. हे पहा, छान एकजीव करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले मोदक छान असे कुसकुशीत बनले जातात. हे पहा, आणि आता वरून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. चपात्याला कणिक मळतो तशी नाही मळायची, आपण पुऱ्याला जशी कणिक मळतो सेम तशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. हे पहा, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि आता 10 ते 15 मिनिटं छान असं झाकून ठेवूया. हे पहा, 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. हे पहा, आणि तेल लावून थोडंसं असं एकजीव करून घेते. हे पहा, आणि आता आपल्याला एकसारख्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी सांगितलेल्या साहित्यात 20 ते 22 गोळ्या मीडियम आकाराच्या होतात. हे पहा, सर्व गोळ्या मी एकसारख्या करून घेत आहे. आता इथे मी जेवढे लागतील तेवढेच गोळ्यांना असं थोडंसं तेल लावून घेत आहे. इथे तुम्ही पीठ लावूनही थोडंसं पारी लाटू शकता. हे पहा, मी ते थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. हे पहा, आणि आता आपल्याला असं पातळ लाटून घ्यायचं. आपल्याला जेवढं पातळ लाटेल तेवढा आपला मोदक छान बनतो. हे पहा, छान असं आपण पारी पातळ लाटून घेतलेले. आता यामध्ये आपण इथे वरून सारण भरून घेऊयात. हे पहा, एक मोठा चमचा मी सारण भरून घेतलेला आहे. आणि आपल्याला कळ्या हो पहा अशा अलगद हाताने करून घ्यायच्या आहेत. हे पहा, खालून वरपर्यंत आपल्याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि तेल लावल्यामुळे आपल्याला हाताला अजिबात चिटकत वगैरे नाहीत करताना. आणि हे पहा, थोडंसं असं वरून प्रेस करत हे पहा व्यवस्थित असं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे आणि वरचा जो शिल्लक भाग राहिलेला आहे तो काढून घ्यायचा. हे पहा, थोडं जास्तीचं कणिक आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि तुम्ही पाहू शकता आपला कळीदार मोदक तयार होतो. दुसरा मोदक हे तुम्हाला करून दावते. हे पहा, थोडंसं सारण भरून घ्यायचं आणि खालून वर आपल्याला असं कळ्या पाडून घ्यायच्यात. हे पहा, त्यामुळे आपल्या कळ्या छान असं व्यवस्थित पडल्या जातात. हे पहा, खालीपर्यंत पडल्या जातात. अंगठ्या आणि शेजारच्या बोटाने आपल्याला असं थोडंसं प्रेस करायचं आहे. हे पहा, खालीपर्यंत प्रेस करायचं, त्यामुळे आपल्या कळ्या खूप छान पडतात आणि सारण आपल्याला व्यवस्थित आतमध्ये असं कडेला सारून छान असं बंद करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपण तेल लावल्यामुळे पाणी वगैरे लावायची काही गरज नाही आणि मोदक आपल्याला तेलात अजिबात फुटत वगैरे नाही. हे पहा, सर्व मोदक मी करून घेतलेले आहेत. आता तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल आपलं छान गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आता मोदक तळून घेऊया. तिथे मी सुरुवातीला तेलामध्ये 4 मोदक टाकून घेतलेले आहेत. हे पहा, आणि तेल थोडं जास्तीच घ्यायचं. हे पहा, इथे मी थोडं जास्त मोठे मोदक केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आकार किती आहे, मोठा आहे मोदकाचा. हे तुम्हाला जसे पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही मोदक करू शकता. हे पहा, सर्व मोदक मी छान असे तळून घेतलेले आहेत. तुम्ही कलरही पाहू शकता, ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला असं छान मोदक तळून घ्यायचे आहेत. हे पहा, तयार आहेत आपले तळणीचे मोदक. तुम्ही पाहू शकता वरून किती छान असे कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट बनलेले आहेत हे मोदक. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.